म्हसोबा मंदिर जवळ शिवाजीनगर जेल रोड, नाशिक रोड परिसरात 13 नोव्हेंबर 2025ला रात्री 7 ते 8 संशयितांनी तोंडाला मास्क लावून हातात लोखंडी कोयते, तलवारी, इतर हत्यारे घेऊन गाड्यांची तोडफोड करून परिसरात दहशत माजवल्याचा गुन्हा नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी साईनाथ नगर मोकळे मैदान येथे येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील यांच्यासह महेंद्र जाधव, सागर आडणे, वरुण गाडेकर यांनी मित्राची रिक्षा बोलवून स्वतः रिक्षा चालवत इतरांनी पॅसेंजर म्हणून बसून पथकाने सापळा रचून सदर गुन्ह्यातील राकेश उर्फ राका संपत लोंढे, प्रज्वल उर्फ पंजाब सुरेश गुंजाळ आणि प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार आणि विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेले धारदार हत्यारे, मोटरसायकल, मोबाईल फोन, घड्याळ इत्यादी वस्तू जप्त करण्यात आलेल्या आहेत.
कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा. कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा. कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा. कायद्याचा बालेकिल्ला.
याबाबत पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांनी माहिती दिलेली आहे.
जेलरोड म्हसोबा मंदिर या ठिकाणी दिनांक 13/11/2025 रोजी रात्री 2100 वाजेच्या सुमारामध्ये 7 ते 8 लोक ही तोंडाला मास्क लावून तलवारी किंवा चक्री आणि बाहुबली सारखे जे हत्यार आहे, कोयते असे घेऊन परिसरामध्ये दहशत निर्माण केलेली होती. आणि ते दहशत निर्माण करत असताना त्यांनी त्यातील जे फिर्यादी आहेत धनंजय दीपक सागवान यांना त्यांनी मारहाण करून तसंच साक्षीदार यांना जखमी करून त्यांचे मोबाईल फोन, त्यानंतर घड्याळ आणि एक आर्टिफिशियल चेन अशा खेचून नेलेल्या होत्या. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्यामुळे नाशिक शहराचे पोलीस आयुक्त, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री किशोर काळे सर, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम मॅडम यांनी तात्काळ सदरचा गुन्हा हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते आणि आरोपी लवकरात लवकर कठोर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ तसेच पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे गुन्हे शोध यांनी व नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध जे पथक आहे त्यांना सदरबाबत तात्काळ कारवाई करण्याचे मार्गदर्शन केले आणि गुन्हा उघडकीस आणण्याबाबत त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील व तसेच त्यांचे सहकारी पोलीस शिपाई महेंद्र जाधव असे गस्त करत असताना त्यांना त्या ठिकाणी गोपनीय माहिती मिळाली की साईनाथ नगर या ठिकाणी नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे त्यांचं वास्तव्य लपून फिरत आहे आणि सदरचे आरोपी हे अर्धांड असल्यामुळे त्यांना पकडणं सहजासहजी शक्य नव्हतं, म्हणून पूर्ण टीमने एक सापळा रचून त्या ठिकाणी एक रिक्षा त्या ठिकाणी पाचारण केली आणि त्या ठिकाणी विशाल पाटील हे स्वतः त्या चालक म्हणून आले आणि त्यांनी इतरांनी त्यात पॅसेंजर म्हणून त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या सदर आरोपितांना कोणत्याही प्रकारच्या इतर हालचाली न करू देता त्यांना तात्काळ जागेवर ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणून तपास केला. त्यात नमूद आरोपितांकडनं जे काही प्राणघातक आणि अर्धांडाचे हत्यारं जप्त करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कोयते आहेत किंवा मोठ्या तलवारी, चक्री आणि बाहुबली असं आहे. त्याचप्रमाणे नमूद गुन्ह्यातील जो जबरीने खेचून नेलेला जो मुद्देमाल होता, मोबाईल फोन असेल, त्यानंतर घड्याळ आणि चेन असा मुद्देमाल हा नमूद आरोपितांकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद आरोपितांचं नाव पाहिल्यास राकेश उर्फ राका संपत लोंढे, त्यानंतर प्रज्वल उर्फ पजा सुरेश गुंजाळ आणि प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार अशा ह्या आरोपींचे नावं आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विशाल पाटील, विजय टेमघर, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, नितीन भामरे, अजय देशमुख, संतोष पिंगळ आदींनी कारवाई केली आहे. सदर कारवाईबाबत पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांनी नाशिक रोड भुवनेश्वर पथकाचे कौतुक केले आहे. NCNसाठी रोहन दानी, नाशिक.